नमस्कार मैत्रिणींनो, नमस्कार. आपल्या Vinaya Kulkarni या यूट्यूब चॅनलमध्ये आज मी दाखवणार आहे आमचा स्टाफ मेंबर सगळ्या मैत्रिणींचा सुंदरसा प्रवास. आम्ही चाललो होतो आमच्याच एका स्टाफ मेंबर मैत्रिणीच्या मुलाच्या लग्नाला. मग काय, गाडीतून प्रवास सुरू झाला आणि प्रवासासोबतच सुरू झाली आमची सुद्धा धमाल मस्ती. एरवी मुलांच्या सोबत मिक्स होणाऱ्या आम्ही सगळ्या मैत्रिणी इतक्या सुंदरपणे डान्स करत, गाणी म्हणत, गप्पा गोष्टी करत आमचा हा सुंदर असा प्रवास सुरू होता लग्नाच्या ठिकाणाच्या दिशेने. मग काय, ही प्रवासातली सगळी मौज मजा, हसत खेळत गाण्यांवरती ठेका धरत आमचा सगळ्यांचा हा प्रवास. आम्ही मैत्रिणीच्या लग्नाच्या दिशेने चाललो होतो. जसं गाणं लागलं तसं आम्ही सगळ्यांनी ठेका धरला. या कोळेकर मॅडम अगदी उत्तम असे हावभावासहित प्रत्येकीचा उत्साह असा ओसंडून वाहत होता ना, की प्रत्येकीनं अगदी गाण्यावरती ठेका धरलेला होता आणि खूप मजा येत होती, खूप आनंद वाटत होता. <laughs> माळी मॅडम आमच्या शूटिंग करत होत्या आणि त्यांनासुद्धा यामध्ये सहभागी व्हायचं होतं. असा हा आनंदी असा प्रवास. आणि मग वाटेतच लागलं एक ठिकाण, भीमाशंकर देवस्थान. आम्ही सगळ्याजणी गाडीतून उतरलो आणि भीमाशंकर देवस्थानाच्या दर्शनासाठी चाललो होतो. भिवघाट, सांगली जिल्ह्यातल्या भिवघाट या ठिकाणी वाटेतच घाटात असलेलं हे सुंदरसं मंदिर भीमाशंकर देवस्थान, शंभू महादेवाचं स्थान असलेलं हे एक सुंदरसं ठिकाण. या ठिकाणी आम्ही सगळ्याजणी चाललेलो होतो. या क्षणचित्रांमध्ये आपण बघा, सगळ्याजणी कसं असतं, असं म्हणतात की जिथं जिथं जास्त महिला एकत्र असतात तिथं त्यांच्यात कधीच एकी नसते. पण इथं आमच्यातलं गणित काही वेगळं आहे बरं का. एकूण आम्ही 14 जणी आहोत, पण 14 घरच्या 14 जणी असून सुद्धा आम्ही वागताना मात्र एक जीवाने वागतो. सगळ्यांमध्ये खूप मैत्री आहे. गप्पा गोष्टी करत आनंदाने एकमेकींच्या सुखदुःखात सहभागी होत आम्ही सगळ्याजणी नेहमीच आयुष्याचा आनंद घेत असतो. प्रत्येकीचे स्वभाव वेगळे, प्रत्येकीची परिस्थिती वेगळी, तरीसुद्धा एकमेकांना सांभाळून घेत आमच्या आयुष्याचा शाळेतला हा प्रवास खूप सुंदर सुरू आहे बरं का. मुलांना आपण जो संदेश देतो तो आपण सुद्धा जगणं गरजेचं आहे ना, की मुलांनी सगळ्यांनी एकमेकांना सांभाळून घ्यावं, एकमेकांचे स्वभाव मिळते जुळते घ्यावेत. आम्ही पोचलो या भीमाशंकर मंदिरामध्ये. अत्यंत रम्य आणि सुंदर असा परिसर, एकदम शांत असं वातावरण आणि इतका तो देखणा परिसर. बाजूलाच एक पाण्याचा प्रचंड मोठा एक जलसंग्रह आहे, छोटासा एक तलाव आहे आणि हेमाडपंथी बांधणीचं आतलं हे मंदिर आहे. भीमाशंकर देवस्थान इथं आपल्याला दिसतंय. त्याच्या बाजूला बाहेरच पत्र्याचं हे शेड केलेलं आहे आणि त्याच्या आतमध्ये मंदिर आहे. हे नंदी आहे इथं आणि या नंदीला नमस्कार करून आम्ही आत मंदिरामध्ये चाललेलो आहोत दर्शनासाठी. अत्यंत सुंदर, इतकं थंड वाटलं ना त्या मंदिरात आत पाऊल ठेवल्या ठेवल्या. चला माझ्याबरोबर तुम्ही सुद्धा मंदिरात.
आत पाऊल ठेवल्या ठेवल्या इतकं थंड वाटत होतं ना. दगडी बांधकाम, अत्यंत सुंदर सुबक असं हे बांधकाम, इतकं थंड वातावरण, इतकं शांत प्रसन्न वाटत होतं. मनापासून मनोभावे असं दर्शन घेतलं. श्री शंभू महादेवाची ही पिंड, त्याच्या बाजूला असलेली नागाची फणा काढलेली मूर्ती, मूर्तीवरती पिंडीवरती वाहिलेली सुंदर अशी फुलं, तेवत असलेली समई, शांत वातावरण. या शांत वातावरणात दर्शन घेताना मनाला एक वेगळ्याच सकारात्मक अनुभूतीचा स्पर्श होत होता. खूप मनापासून असं हे दर्शन घेतलं, जणू काही या ज्योती आमच्याही मनात तेवत आहेत असं दर्शन घेतलं. मंदिराच्या चौकटीवरची ही शंभू महादेवाची प्रतिमा, हा मंदिराचा परिसर, हे मंदिर पहा, हेमाडपंथी बांधणीचं रंगवलेले हे खांब दगडी आहेत बरं का. आता आम्ही इथून बाहेर आलो आणि आता परत माघारी वळणार तोपर्यंत तिथं एक जे स्वामी बसलेले आहेत त्यांनी आम्हाला आवर्जून प्रसाद घेण्यासाठी बोलवलं. आम्ही सगळ्यांनी प्रसाद घेतला आणि मग परत आम्ही सगळ्याजणी प्रसाद घेत मग आम्ही माघारी निघायला सुरू केलं. पायऱ्यांवरून हा प्रवास परत सुरू झाला परतीच्या दिशेने, कारण आम्हाला पुढं लग्न गाठायचं होतं ना. चला चला ग सगळ्याजणी चला, आल्या का कुणी राहिलं नाही ना पाठीमागं, एकदा पाहणी करते बाबा म्हणून पाहणी करत सगळ्यांना सोबत घेऊन आमचा परत माघारी प्रवास सुरू झाला. हे पहा, सगळ्यांना पुढं घालून मी आहेच यांच्या मागं. मग आता फिरायला गेल्यानंतर फोटो सेशन हे होणारच ना. बसलोच आता इथं फोटो काढायला. माझा काढ तुझा काढ, एक जणीनं आपला कॅमेरा हातात घेतला, चला मी तुमचा सगळ्यांचा काढते करत <laughs> सगळ्यांना काहीतरी निमित्त हसवायचं काम सुरू होतं. आता फोटोला बसल्यानंतर स्माईल तर एकदम नॅचरल आलीच पाहिजे ना. हसवण्याचा प्रयत्न, खूप समाधान वाटतं बरं का. आमच्या सगळ्या मैत्रिणींचा, स्टाफ मेंबर्सचा ग्रुप आमचा 12 जणींचा 14 जणींचा हा ग्रुप इतका सुंदर आहे की आमच्या ग्रुपमध्ये एखादी नवीन जरी शिक्षिका आली तरी तिलासुद्धा नवीनपणा वाटत नाही, एवढं ते आमच्यात आम्ही त्यांना मिक्स करून घेतो असं त्या स्वतःच येणाऱ्या नवीन मैत्रिणी आम्हाला सांगतात. आमचा हा परत माघारी ज्या पायऱ्यांवरून मगाशी आम्ही खाली उतरलो त्याच पायऱ्यांवरून परत माघारी परतीचा प्रवास सुरू झाला. या माझ्यासोबत आहेत खरमाटे मॅडम. अगदी नोकरीच्या पहिल्या दिवसापासून खरमाटे मॅडम आणि मी सोबत आहोत बरं का. अनेक प्रसंगांवर मात करत आत्तापर्यंत इथंपर्यंत सुरू असलेला खरमाटे मॅडमचा आणि माझा दोघींचाही प्रवास आमच्यातली मैत्री अधिक दृढ करणारा. चला ग चला, पटपट चला. या पायऱ्यांवरून चढून आम्ही बाहेर आलो. आमची गाडी बाहेर वाटच बघत होती. मग काय, येताना टाटा बाय बाय करत गाडीत काय सरळ बसलो तर त्या आम्ही कसल्या. <laughs> मग एका सुरात हातवारे करत छान अशी रील करत आम्ही सगळेजण. ह्या आल्यात गवळी मॅडम. पाठीमागून आता कोण कोण राहिल्यात बरं? या आहेत SJ Patil madam. त्यांच्या पाठीमागं कोण आहेत बरं? या आहेत माळी मॅडम.
आता कोण आलं बरं? या आहेत गोसावी मॅडम. त्यांच्या पाठोपाठ आहेत जाधव मॅडम आणि त्या मागून दिसत आहेत ना, कमानीत आहेत त्या आल्या बघावर. ह्या आमच्या सगळ्यात सिनियर मॅडम आहेत, पण आम्हाला सगळ्यांना नेहमी प्रेरणा देत असतात, पुढं होऊन प्रत्येक कार्यक्रमात समाविष्ट होत असतात. आणि ही आहे अर्थातच मी. मी सुद्धा आले आणि भीमाशंकर देवस्थानचं हे दर्शन घेऊन आमचा पुढं प्रवास सुरू झाला लग्नाच्या दिशेने. आणि मग एकदाच आम्ही लग्नाच्या ठिकाणी पोहोचलो. आम्ही सगळ्याजणी आल्याबद्दल UR Patil मॅडमना खूप आनंद झाला होता. त्यांच्या तिथं फोटो सेशन केलं आणि मग आमचा हा प्रवास परतीच्या दिशेने सुरू झाला. मैत्रिणींनो, आमचा हा सुखद प्रवास शेवटपर्यंत अनुभवल्याबद्दल आणि आमच्यासोबत राहिल्याबद्दल मनापासून आभार. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.